मित्रांनो नमस्कार, मी आज तुम्हाला नगर जिल्ह्यातील अतिशय गावरान पद्धतीचं जेवण देणाऱ्या हॉटेलमध्ये घेऊन आलेलो आहे. मी सध्या श्रीरामपूर ते राहुरी या मार्गावरील हॉटेल संदीप या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय ग्रामीण पद्धतीची ही hotel आहे. शेतामध्येच ही hotel तुम्हाला दिसेल. आजूबाजू जर परिसर बघितला तुम्ही तर इथे तुम्हाला सगळीकडे पीक बहरलेलं दिसेल. इथे बाजूलाच नदी आहे, त्यामुळे इथलं जे वातावरण आहे अतिशय थंड आहे. इथे जर आला तर तुम्हाला अतिशय मनप्रसन्न वातावरणामध्ये जेवणाचा आस्वाद घेता येईल. विशेष म्हणजे इथे तुम्हाला कंदुरी मटण जे आहे, आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये कंदुरी मटण नवसाला केलं जातं किंवा काही ठिकाणी ते त्याचा नवस बोलला जातो, तो नवस फेडण्यासाठी कंदुरी मटण केलं जातं. परंतु मित्रांनो तुम्ही या हॉटेलमध्ये सातही दिवस आलात तरी तुम्हाला इथे कंदुरी मटणाचा आस्वाद घेता येतो. तर या हॉटेलमध्ये मित्रांनो काय काय मिळतं आणि या हॉटेलचं काय वैशिष्ट्य आहे हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत hotel मालक आहेत, तरुण आहेत, विशेष म्हणजे स्वतः कुक आहेत आणि ते स्वतः इथे सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत काम करतात.
नमस्कार.
स्वतःच्या देखरेखीखाली ते स्वयंपाक देतात. तर मित्रांनो अधिक माहिती आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
माझं नाव संदीप राजेंद्र साळवे, राहणार ब्राह्मणगाव माड, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तर मी दोन हजार तेरापासून हा hotel व्यवसायामध्ये आहे. दहावीनंतर मी लगेचच hotel व्यवसायामध्ये झुपलो होतो. काय झालं, लॉकडाऊननंतर घरी hotel चालू केलं होतं पार्सल व्यवसायासाठी. घरी चांगला रिस्पॉन्स भेटला. त्याच्यानंतर इथं बेलापूरला टाकलं, इथं एकदम भारी रिस्पॉन्स भेटला. दोन हजार एकोणावीसमध्ये चालू केलं होतं. तर आता हॉटेलला तीन वर्षे झाली, तीन वर्षे होऊन गेली.
म्हणजे बेलापूर खुर्द हे छोटंसं गाव आहे आणि या गावाच्या बाजूला तुमचं hotel चांगलं चालतं आहे, काय कारण आहे याच्या मागं?
हो हो येस हो येस सर, आम्ही गावरान पद्धतीनं घरगुती काळा मसाल्यात कंदुरी मटण केलं जातात.
बरं,
आपण पूर्वी देवाला करायचो ना कंदुरी, तसंच इथून खेड्यातूनच बोकड घेतो, आपल्या हॉटेलसमोर कापतो आणि पूर्ण बोकडाची भाजी आपण चुलीवर करतो हॉटेलवर. आपल्या hotel काळा काळा मसाल्यात घरगुती पूर्ण बोकडाची भाजी बनवतो. घरीच मसाला बनवतो मी माझ्या हाताने. मी असेल, माझा भाऊ असेल, आम्ही दोघं. मी स्वतः खूप ह्या व्यवसायामध्ये कारागिराची खूप मोठी अडचण आहे नाही का, प्रॉब्लेम आहे. कारागीर भेटत नाही वेळेवर, भेटलं तर टिकत नाही. तर मी स्वतः कारागीर असल्यामुळं मला ते काही कधी जाणीव भास भासलीच नाही असे नाही का, उणीव भासलीच नाही. तर मी स्वतः आपल्या घरगुती पद्धतीनं मसाला करतो. आपलं आपण घरी ज्या पद्धतीनं मसाले भाजतो ना, कांदे वगैरे भाजून, धने वगैरे भाजून, तर त्या पद्धतीनं घरगुती काळा मसाला मी आणि माझा भाऊ हाताने बनवतो. आणि त्या पद्धतीनं घरगुती पद्धतीने लोकांना चांगलं जेवण देण्याचा प्रयत्न करतो.
जेवणामध्ये तुमच्याकडे काय काय मिळतं? म्हणजे थाळी सिस्टीम आहे की कसं काय आहे, व्हेज nonveg कसं कसं तुमच्याकडे जेवण मिळतं?
थाळी सिस्टीम पण आहे, हंडी सिस्टीम पण आहे, प्लेट सिस्टीम पण आहे आणि व्हेज व्हेज पण आहे. मटणासोबत मग चिकन आहे, मच्छी आहे, अंडे आहे, व्हेज पूर्ण आहे, सगळं आहे, पूर्ण आहे जेवण आहे.
बरं
सर, आमच्याकडं कंदुरी स्पेशल असल्यामुळं कंदुरी मटण थाळी स्पेशल आहे. तर थाळी भेटते मटण थाळी. मटण थाळीमध्ये भाजी भेटते, भाजीमध्ये पाच पीस येतात, सूप वाटी येते, सूप वाटीमध्ये पीस येतात, राईस येतो, एक बॉईल येतात, सुकट येतात, बाजरीची भाकरी येतात, अनलिमिटेड रस्सा येतो. आणि चिकन थाळी पण आहे. चिकन थाळी पण भाजी येते, भाजीमध्ये पीस येतात, सूप येतात, राईस येतो, बॉईल येतो, भाकरी सुकट वगैरे येतात. मटण थाळी तीनशे रुपये आणि चिकन थाळी अडीचशे रुपये. व्हेजमध्ये सग सगळं आहे, शेवभाजी आहे, सोयाबीन मसाला आहे, पनीर मसाला आहे, काजू करी आहे, डाळ फ्राय आहे, दाल तडका आहे, मिक्स व्हेज आहे, ग्रीन पीस आहे, आलू मटर आहे, व्हेज पटियाला आहे, व्हेज भुना आहे, सब म्हणजे पनीर अंगारा आहे, सब पूर्ण आहे.
बरं,
व्हेज nonveg दोन्ही पण पूर्ण आहे.
आणि हंडीमध्ये कसं देता तुम्ही? फुल हंडी, हाफ हंडी कसं आहे तुमच्याकडे?
हंडीमध्ये दोन्ही पण आहे सर. हाफ हंडी आहे, फुल हंडी आहे. हाफ हंडी मटन चारशे रुपयाला आहे, फुल हंडी आठशे रुपयाला आहे. हाफ हंडी चिकन तीनशे रुपयाला आहे, फुल हंडी सहाशे रुपयाला आहे सर.
बरं. एका हंडीमध्ये साधारण किती लोक जेवण करतात?
एक हाफ हंडीमध्ये सर तीन जण जेवतात, फुल हंडीमध्ये सहा जण आरामशीर जेवतात.
hotel व्यवसायामध्ये तुमचं जे यश आज यश मिळवलेलं आहे त्याच्यामागं काय कारणं होते? म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे hotel व्यवसाय काही सोपा नाही आहे, बऱ्याच अडचणी येतात.
हां हां
तुमचं वय बघता तुम्ही फार मोठं यश आज मिळवलेलं दिसतंय.
हो सर.
कसा संघर्ष केला आणि आज यापर्यंत तुम्ही कसे पोहोचले?
सर सर तसं बघितलं तर hotel लाईन फार डेंजर आहे नाही का, एवढं सोपं पण नाही. पण कारागीर भेटत नाही, माणसं भेटत नाही, माणसं व्यवस्थित काम करत नाही, टिकत नाही. तर मी स्वतः कारागीर असल्यामुळे मला कारागीरची काही गरज कधी भासली नाही. भाऊ असतो लहान संदेश, संदेश बाहेर काम करतो, वडील असतात, वडील काउंटरवर थांबायचे.
बरं. म्हणजे तुम्ही सगळे घरचे मेंबर इथे काम करतात.
हो, घरचे मेंबर आहे. मी किचनमध्ये थांबतो, भाऊ बाहेर थांबतो आणि वडील काउंटरवर थांबतात.
या हॉटेलची रचना तुम्ही कशी केलेली आहे?
सर तुम्ही पाहिलं असेल येतानीच जुन्या पद्धतीनं वाड्यासारखं आहे, झोपडे वगैरे नाही का येतानी वाड्यासारखं आहे. आणि तुम्ही हॉटेलच्या आतमध्ये आला आलाच तर लगेच तुम्हाला झाडं दिसेल, झोपडी आहे एक जुन्या पद्धतीनं छप्परसारखं. समोर आला तर लगेच फॅमिली हॉल आहे, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे, गार्डन आहे सेपरेट. आणखीन मागे गेला तर जेंट्ससाठी मागं निवांत बसण्यासाठी झोपडी वगैरे आहे, निसर्गरम्य वातावरण, ज्याला पाहिजे असेल त्याला मोकळं नाही का मागं बसून. आणि लगेचच आमच्या पलीकडून एक न प्रवरा नदी आहे, तुम्ही थंड हवा म्हणजे एकदम नॅचरल वातावरण आहे.
वेळ कशी असते हॉटेलची? म्हणजे सकाळी किती वाजता तुमचं इथे जेवण करायला येऊ शकतात आणि रात्री किती वाजेपर्यंत असतं?
सर सक सर सकाळी चालू करतो साडे अकरा वाजता, रात्री अकरा वाजेपर्यंत. सकाळी अकरा वाजले वाजल्यानंतर चालू केल्यानंतर संध्याकाळी साडे अकरा वाजतात.
बरं. आपल्या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
सर hotel आहे बेलापूर खुर्द, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा एकदा या हॉटेलला जरूर भेट द्या. तुम्ही श्रीरामपूरकडून राहुरीकडे जाताना या हॉटेलचा तुम्हाला जो पत्ता आहे तो समोर दिसेल. प्रवरा नदी ओलांडताच जे बेलापूर खुर्द नावाचं गाव आहे त्या गावाच्या नजीकच हे hotel आहे, संदीप hotel. अतिशय नावाजलेलं hotel आहे. तुम्ही इथे कोणाला जरी विचारलं की हॉटेल संदीप कुठे आहे, तो लगेच पत्ता सांगेल. तरीसुद्धा तुम्हाला समोर मोबाईल नंबर आणि सविस्तर पत्ता दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. कंदुरी मटण जे आहे ते खास इथे तुम्हाला जेवायला मिळतं. इथे तुम्ही अनलिमिटेड जेवण करू शकता आणि विशेष म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दिवशी कुठलाही त्रास होत नाही, कारण ते मसाले जे असतात ते सगळे घरचेच असतात, त्यामुळे इथे कुठलाही त्रास होत नाही. विशेष म्हणजे हे जे इथे हॉटेलमध्ये काम करणारे, मुख्य काम करणारे म्हणजे स्वतः स्वयंपाक बनवणे, भाकरी तयार करणे आणि ग्राहकांना देण्यापर्यंत जी कामं आहेत ते हे स्वतः करतात, त्यामुळे तुम्हाला इथे खात्रीशीर जेवण मिळतं. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.